कळा ज्या लागल्या जीवा भाग 14. लेखन आणि सादर करती मी अपर्णा कुलकर्णी. सियाला हॉस्पिटलमधून घरी आणलं आणि आता सगळं घर तिच्या भोवती फिरत होतं. लग्न तर कॅन्सलच करावं लागलं होतं. मग आम्ही मधला पर्याय शोधून काढला. अगदी घरच्या घरी, म्हणजे फक्त तेजस आणि सियाने एकमेकांना हार घातले. आता नंदिनी आणि तेजसला राहायला इकडेच बोलवलं होतं, पण ते दोघंही नको म्हणाले. तेजसचं रोज येणं होत होतं, पण नंदिनीला काही येणं होत नव्हतं. ती सुटीच्या दिवशी फक्त येऊन जात असे. पण तेजस येत असल्याने घरातला संवाद वाढला होता. सिया खूपच शहाण्या मुलीसारखं वागायला लागली होती. रजिस्टर मॅरेजसाठी त्यांची नावनोंदणी आम्ही केलेली होती. तसंही ती आता सिया तेजस बर्वे झाली होती. तिच्या फक्त नावातच बदल झाला होता असं नाही, तर तिच्या व्यक्तिमत्वातही तो बदल झालेला होता. ती आणि तेजस अगदी पहिल्या मोकळेपणाने बोलत नसले तरी बोलतच नव्हते असं अजिबात नव्हतं. मी तेजसला सुमितशी बोलायला सांगितलं होतं. त्याच्या मनात काय आहे सईबद्दल ते काढून घे म्हणून सांगितलं. असंच सगळे बसलेलो असताना मी तेजसला म्हणाले, आता सुमितशी तूच बोल बाबा, आम्ही तर थकलो समजावून सांगून, कदाचित तुझं ऐकेल तो. कशाबद्दल मावशी? अरे कशाबद्दल काय, लग्नाबद्दल बोल त्याच्याशी. लग्नाबद्दल? आणि मी बोलू? मावशी, मी लग्नाबद्दल बोलणं म्हणजे जरा गंमतच आहे नाही का? माझ्याच लग्नाचं जे काय झालं ते पुष्कळ आहे की, अजून त्याला कुठे सल्ले द्यायला जाऊ? काय रे सुमित, बरोबर ना? अरे यार तेजा, किती तो सरकाजम, बास ना, तू मला सांगूच शकतोस. बरं लग्नाचं सोड, प्रेमाबद्दल तर तू मला सांगू शकतोस की नाही? प्रेम. तेजस विचारात पडला. मग म्हणाला, प्रेम या विषयावर मी कोण शहाणा बोलणार? आजपर्यंत किती भल्या भल्या लोकांनी यावर बोललं आहे, लिहिलं आहे आणि तरीही ते समजलं आहे असं नाही. प्रेम ही गोष्ट अशी शब्दात पकडता येणारी नाहीये, तिचा अनुभव घ्यायला हवा. मी खरं सांगू, प्रेम असं ठरवून नाही होत आणि झाल्यावरही त्याची कारण मीमांसा आपण करू नाही शकत. माझ्यासाठी प्रेम म्हणजे जगणं आणि मरणं दोन्ही एकाच वेळी अनुभवण्यासारखं आहे. अरे यार, मला समजेल अशा भाषेत बोल, किती ते अवघड. सिया ही तिथेच होती. ती म्हणाली, मी सांगू प्रेम म्हणजे काय असतं? कदाचित तेजासारखं मला छान छान नाही शब्दात सांगता येणार, पण मी प्रयत्न करते. प्रेम म्हणजे तुम्हाला तुमच्या आत्म्याची ओळख होणं, जशी तेजामुळे माझी झाली, मला झाली. बघ ना, या आधीचं माझं आयुष्य <clears throat> मला आता आठवतही नाहीये.
पार्टी, शॉपिंग, फिल्म्स, मजा म्हणजे आयुष्य असं मला वाटत होतं. पण ते सगळं नसतानाही आता मी खुश आहे की. पण जर तेजा नसेल माझ्या आयुष्यात तर मी खुश नसेन. म्हणजे माझं बाळ, तेजा हे माझ्या आत्म्याचा भाग आहेत. हे मला रिअलाईज त्याच्यामुळेच झालं. यालाच प्रेम म्हणतात. म्हणजे मला वाटतं हे प्रेम असावं. वा बहना, तू तर एकदम तेजामय झाली आहेस. अगदी त्याचीच भाषा बोलायला लागलीस की. पण मला वाटतं प्रेम, लग्न या गोष्टीचा मी कधी विचारच केला नाही. म्हणजे मला वेळच मिळाला नाही. दहावीपासून घाण्याला बांधलेल्या बैलासारखा धावतोय तो आज तागायत. आणि प्रेमाशिवाय लग्न करणं मला मान्य नाही. म्हणजे मी प्रेमात पडलो नाही असं नाही. शाळेत असताना अगदी 9वी 10वीत एक टीचर आवडायच्या मला. कदाचित ते माझं पहिलं प्रेम किंवा क्रश म्हणूया. मग कॉलेजमध्ये स्वाती आवडायची, आठवते ना तुला? पण तिचं दुसऱ्याच कोणावर तरी प्रेम होतं. पण हे आवडणं म्हणजे प्रेम होतं का हे मी आता ठामपणे नाही सांगू शकणार. आता विचार केला तर मला तिच्यात एवढं काय आवडत होतं हेही सांगता येणार नाही. कदाचित आकर्षण असावं ते. काय पाहतो एखाद्या माणसात आपण, सॉरी मुलीत आपण, म्हणजे दिसणं मॅटर करतं की स्वभाव? पण काय माहिती, हे असं प्रेमाबिमात पडलो नाही मी फारसं. तेजा तू सांग बरं, तू काय पाहिलंस सियामध्ये? पुन्हा तेच. मी मगाचपासून तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. मला वाटतं ती फक्त एक स्वीकृती असते. एखाद्या माणसाला त्याच्या पूर्ण गुणदोषांसकट स्वीकारणं म्हणजे प्रेम. एकदा त्याला आपलं म्हणलं की जगातली सुंदर व्यक्ती भासते ती. फक्त हा जो आपलेपणाचा चष्मा आहे ना, त्यावर अहंकाराची धूळ नाही जमू द्यायची. कारण अहंकाराची पण नशा असते आणि मग नशा वाईटच, ती कशाचीही असो. लव you Teja, तुझा अहंकार तू सोडलास. तू फक्त बोलत नाहीस तर तसं वागतोसही. मी अहंकार कुरवाळला नाही, पण म्हणून मी दुखावलो नाही असं नाही. त्याचं बोलणं चालू असताना विषय भलतीकडेच चाललेला पाहून मध्येच मी सुमितला म्हणाले, सई काय वाईट आहे? दिनू आणि स्नेहलच्या तर खूप मनात आहे, पण तुझं काही कळतच नाही, मग कसं बोलणार? त्या दोघांच्या मनात आहे, पण सईच्या मनात आहे का? नाही म्हणजे लग्न करायचं असेल तर ते आम्हा दोघांना ना, त्यासाठी तिच्याही मनात असायला हवं. तुझ्या मनात काय आहे ते सांग, उगाच फाटे फोडू नको. पण मी काय म्हणतो आई, खरंच लग्न करणं एवढं आवश्यक आहे का गं? सुम्या, तुझी आवड काही वेगळी तर नाहीये ना? म्हणजे आता मला शंका येते बरं का, तेजस हसत म्हणाला. तसं त्याच्या बोलण्याचा रोख लक्षात घेऊन सुमित म्हणाला, नाही रे, तसलं काही नाहीये. तसं असतं तर मी 100% आई बाबांना, किमान बाबांना तरी सांगितलंच असतं. It's just choice रे. माझा एक कलिग आहे, अतिशय चांगला माणूस आहे, पण फक्त या सेक्शुअल चॉईस सगळ्यांसारखा नसल्याने अमेरिकेत जाण्यासाठी धडपडतोय. खूप घुसमट होते म्हणतो इथे. तिकडे परिस्थिती एवढी वाईट नाहीये, असे संबंध लोक सहजी स्वीकारत आहेत, त्यामुळे तिकडेच सेटल होणार म्हणतो.
त्याचं बोलणं ऐकून नाही म्हटलं तरी उगाचच मला भीती वाटली. ए तू लांब राहा रे त्याच्यापासून. ओह कमॉन आई, हे तू बोलती आहेस? एवढी तू सुशिक्षित, एवढं जग पाहिलं आहेस तू, तर तू असं म्हणतेस? त्याचे आईबाबा तर छोट्या शहरात राहणारे आणि कमी शिकलेले, त्यांना हे सगळं कसं पचनी पडलं असेल? कुणाला काय आवडावं हे आपण नाही ना डिसाईड करू शकत. आपली गंमतच आहे ना, कोणाला कशात आनंद मिळतो हे ठरवण्याचा अधिकारसुद्धा आपण त्या माणसाला देत नाही. प्रत्येकाचा आनंद वेगळा असतो हे का नाही समजत आपल्याला, की प्रत्येक गोष्ट प्रूव्ह करण्यासाठी लढाच द्यावा लागणार? आता तर कायद्याने मान्यता दिली आहे त्याला. ए बास रे बाबा, तू सईबद्दल काय विचार करतोयस ते सांग. मी बोलतो आई सईशी. खरं तर लहानपणापासून आम्ही एकत्र वाढलो, पण तिच्याही मनात असं काही असेल मला कधी वाटलं नाही. तुला किंवा दिनू काका मावशीला वाटतंय म्हणून लग्नाचा विचार करणं योग्य होणार नाही. तिचं काय म्हणणं आहे हे समजल्याशिवाय मी काहीही बोलणार नाही. मी बोलतो तिच्याशी. तो विषय तिथेच थांबला. पण दिनू आणि स्नेहलला फोन करून मी सुमित सईशी बोलणार असल्याचं सांगितलं. ते दोघेही खूप खुश झाले. मग एक दिवस अगदी आग्रहाने त्या तिघांना जेवायला बोलवलं. नंदिनी आणि तेजसलाही बोलवलं होतं. सिया पण खूप खुश होती. सई खूपच सुंदर दिसत होती. एवढी सुंदर मुलगी आणि म्हणे तिच्याबद्दल तसं काही वाटलं नाही. या मुलांचं ना काय एक एक फॅड असतं. आता सुद्धा हे सईशी बोलतो वगैरे कशाला? होकार दिला असता, आम्ही मोठ्यांनी लग्न ठरवलं असतं की नाही? पण यांची नाटकं काही संपत नाहीत. आम्ही जणू काही सुमित आणि सईचं लग्न ठरलं अशा थाटातच वावरत होतो. सईसाठी मी नंतर ओटी भरण्यासाठी म्हणून सिल्कचा ड्रेस आणून ठेवला होता. सियालाही हिरवा खण आणला. नंदिनीचं आणि माझं बोलणं झालं होतं. तिसऱ्या महिन्याची सावली पडली होती म्हणून चोरचोळी घालायचं मी ठरवलं होतं. माधवने पण उत्साहाने सगळं सामान आणून दिलं होतं. सईला श्रीखंड.